कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
माझ्या नवऱ्याने मला नाही सोडलं. हे जे मंत्री झाल्यानंतर आणि आज हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये
ज्यावेळेला तुम्ही केस टाकली त्यावेळेला त्यांनी एक्सेप्ट केलं होतं की हो, ती माझी पहिली पत्नी आहे. मग त्याच्यानंतर काय प्रॉब्लेम झाला?
तुम्ही बघू शकता की खूप खोटारडा व्यक्ती आहे तो. सगळीकडे त्यांचे एफिडेव्हिटपासून सगळीकडे तुम्हाला फक्त एकच गोष्ट भेटणार आहे, फक्त झूट आणि झूट आणि झूट. तुम्ही त्यांचे शपथपत्र बघा, 2009मध्ये, 2014मध्ये सगळीकडे त्यांचे स्वतःचे केस लपवलेले आहे त्यांनी. माझ्या तर सोडा तुम्ही, त्यांचे स्वतःचे केस लपवलेले आहे, त्यांची प्रॉपर्टी लपवलेली आहे आणि खूप काही अशी गोष्ट आहे त्यांनी स्वतःच्या एफिडेव्हिटमध्ये लपवलेली आहे. आणि आमच्या दोघांचं लग्न लपवलेलं आहे, आमचे मुलाबाळा लपवलेले होते, आता समोर आले. आज काही लोक आहे असे ज्यांचा आमच्यावरती आशीर्वाद झाला, आमचा तुटला, तो आज लोकांच्या समोर आला.
का तुटलं पण तुमचं?
माझ्या नवऱ्याने मला नाही सोडलं. हे जे मंत्री झाल्यानंतर आणि आज हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जितके मंत्री आहे, जितके आमदार आहे आणि जे युवा पिढीचे आमदार होणार आहे त्यांच्या सगळ्यांच्यासाठी हे शिकण्यासारखी गोष्ट आहे, शिकण्यासारखी की कोण लोकांना आपल्या जवळ ठेवायचं आहे, कोणाला नाही ठेवायचं आहे. क्योंकि आज माझ्या नवऱ्याने मला नाही सोडलं. दलाल लोक, जे दलाल लोक असतात ना, त्या लोकांनी आज आम्ही दोघांमध्ये भांडण लावून जबरदस्ती छुडा के दिया.
कोण पण दलाल कोण ते आता जे अटक झालेत ते?
नाही, तो तो आहे ही, नियती कोणालाही सोडणार नाही, कोणालाही नियती सोडणार नाही. तो तो पण मोठा दलाल होता, पण त्याच्यापेक्षा मोठे मोठे दलाल आहे, जसे की त्यांचे जीजा पुरुषोत्तम केंद्रे, राज घनवट पुण्याचा आहे. आमची पूर्ण प्रॉपर्टी त्यांनी खाल्ली आहे. राज घनवटकडे जितकी प्रॉपर्टी आहे आमची प्रॉपर्टी आहे, धनंजय मुंडेची प्रॉपर्टी आहे. आज आमच्याकडे घरामध्ये स्लीपर घालून येत होता, इनोव्हा गाडी पण आमच्या पैशाची होती त्याच्याकडे, पण त्यांनी आणि माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे कसं कसं माझे नवऱ्याला मला दूर केला. पण ही पुढची गोष्ट आहे, पुढे मी हे सगळी गोष्टीच्या पूर्ण पुरावेसहित मी मीडियावरती खुलासा करणार आहे.
पण मग ते कराड पण तुमच्याकडे येत होते?
नाही, वाल्मिक कराड मला एकदा मी परली गेली होती, त्यावेळे मला माझ्यासोबत दंडपशाही करण्यासाठी आला होता.
बस त्यावेळी माझी भेट झालेली आहे. आणि ज्यावेळी मला जेलमध्ये टाकला गेला होता त्यावेळे मला जेलमध्ये बाहेर घेऊन आणि मुंबईमध्ये सोडला होता माझ्या घरी. फक्त इतकी आमची भेट आहे. त्याच्यासाठी.
तुम्हाला जेलमध्ये का टाकलं होतं तेव्हा?